मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव यातील काही चॅप्टर्सचा आपण आढावा घेत आहोत. तर पाहूया त्यातील पुढील भाग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, दीर्घोद्योग व कष्ट करण्याने यश प्राप्ती होते. नुसत्या पदव्या मिळवण्याने काही होणार नाही, कारण पदव्या म्हणजे ज्ञान नसून शिक्षकाच्या मदतीशिवाय ज्ञानार्जन करण्यास जमवलेली साधन सामुग्री होय. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रामानुज या गणितशास्त्रात पारंगत परंतु जेमतेम मॅट्रिक झालेल्या ब्राह्मणाचे उदाहरण दिले. त्यांनी या प्रसंगी शिलाचे महत्त्व विशद करून विद्यार्थ्यांना सांगितले. राजकारणाविषयी बोलताना त्यांनी इंग्रजीतील सुभाषित त्यांना सांगितले, "No woman can be grateful of the cost of her chastity or no nation can be grateful at the cost of its liberty." ते शेवटी म्हणाले की गांधीच्या सत्य आणि अहिंसा या म्हणण्याचा अर्थ मला अजूनही कळला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 16 जानेवारी 1949 रोजी मनमाड येथील प्रचंड सभेत दिलेले भाषण आजच्या प्रसंगी अधिक प्रभावी ठरू शकते, कारण आज या देशात अखिल भारतीय स्तरावर दलित समाजाची राजकीय क्षेत्रात जी दुरावस्था झाली आहे, राजकीयदृष्ट्या जे अपयश आलेलं आहे, असंख्य गटातटात विखुरलेल्या या समाजात मतैक्य घडून येताना दिसत नाही. भारतात वर्तमान स्थितीत दलितांची लोकसंख्या ही 20 कोटी 35 लाख एवढी आहे. यातील 85% दलित अजूनही निरक्षर आहेत. 0.01% दलित नागरी सेवेत कार्यरत आहेत. 0.03% दलित हे तृतीय वर्ग कर्मचारी आहेत. यातील 10 ते 20% दलित BPLच्या यादीत समाविष्ट झाले आहेत, बिलो पॉवर्टी लाईन. 10% दलित आणि त्यांची मुले कुपोषणाने ग्रासलेली आहेत. कुणाला एकेवेळचे भोजनसुद्धा मिळत नाही. इच्छा असूनही पैशाअभावी कुणाला शिक्षण घेता येत नाही. यातील 75% समाज हा अजूनही दारिद्र्याच्या भारजड जात्यात भरडला जात आहे. ही आजची दलितांची कारुण्यजनक स्थिती आहे. स्वातंत्र्य मिळून दलित समाज हा 75 वर्षाकडे जात आहे, परंतु राजकीय क्षेत्रात त्याला यश मिळवता आले नाही, कारण त्याला त्याच्या कर्तृत्वावर विश्वास नाही. तो अनेक गटातटात विखुरला गेला आहे. तो असमंजस या स्थितीत आहे. जिथे त्याचे भले होण्यासारखे दिसते तिथे तो जातो. समाज मात्र ज्या स्थितीत आहे त्याच स्थितीत राहतो. त्याला समाजाशी काही घेणं देणं नसतं. त्याचं स्वतःचं भलं होणं याचं अधिक महत्त्व आहे. त्यामुळे तो वेगवेगळे राजकीय गट निर्माण करतो. त्याचे भले झाले की तो समाजाचे भले झाले समजतो. दलित समाजातील राजकीय नेते हे संभ्रमावस्थेत आहेत. त्यावर तोडगा काढताना बाबासाहेब मनमाड येथील भाषणात म्हणतात, अस्पृश्य समाज इतर कोणत्याही समाजापेक्षा अधिक राजकारणात ज्ञानी समाज आहे, याबद्दल मला बिलकुल शंका नाही. कोणत्याही समाजाची उन्नती त्या समाजाच्या शिक्षणाच्या प्रगतीवर अवलंबून असते. आपले राजकारण यशस्वी करण्याकरिता आपल्या समाजात मोठ्या अधिकाराच्या जागा, म्हणजे मी म्हणतो त्याप्रमाणे मानाच्या जागा काबीज केल्या आहेत. संघशक्ती उभी करणे ही काळाची गरज आहे असे सांगताना ते म्हणतात, जरी आपल्याला राखीव जागा मिळाल्या नसल्या तरी भिण्याचे कारण नाही. आपण 7 कोटी लोक आहोत. आपण संघटित राहिलो तरच आपला पक्ष बलवान होईल. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपण जर संघटित राहिलो तर जे मिळाले ते पुरेसे आहे. त्याच्या जोडीला संघशक्ती मिळाली तर कोणाचीच भीती नाही. ते भाषणात पुढे म्हणतात, दुसरी गोष्ट अशी की आपल्याला दुसऱ्या पक्षाशी कधी संगनमतही करावे लागेल. जो पक्ष आपले कल्याण करील तोच आपल्याला जास्त जवळचा. ज्यांचा कार्यक्रम जास्तीत जास्त आमच्या कार्यक्रमाशी जुळेल त्या पक्षाशी संगनमत करायला काही हरकत नाही. मग ती काँग्रेस असो, समाजवादी असो, अगर बहुजन समाजवादी असो. वैयक्तिक कार्य करणे यासारखा मूर्खपणा नाही. मला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. संघ फोडून तुटकपणाने दोघा चौघांनी दुसऱ्या संघात सामील होणे म्हणजे आत्मनाश करणे होय. तुम्हाला माहीत आहे की आपण कळपाने राहिले पाहिजे. त्यांनी असेही बजावून सांगितले नव्हे तर त्यांनी निर्वाणीचा इशारा दिला, आपली झोपडी सोडून हवेलीत जाण्याचे दिव्य स्वप्न पाहू नका, हा शुद्ध मूर्खपणा आहे. 17 ऑगस्ट 1952 रोजी औरंगाबाद येथे सिद्धार्थ कॉलेजच्या इमारतीत झालेल्या भाषणात बाबासाहेब म्हणतात, अस्पृश्य समाजात प्रखर स्वाभिमान निर्माण करणे हे कार्य पृथ्वी मोलाचे मला वाटते. मी राजकारणात पडण्यापूर्वीच अस्पृश्य समाज कोणत्या पातळीवर होता, कसा माणूसविहीन बनला होता याचे मी एक उदाहरण देतो. 20-25 वर्षापूर्वी जळगाव येथे दरवर्षी ब्राह्मण भोजने घालण्याची प्रथा होती. ती भोजने झाल्यावर त्यांच्या उष्ट्या पत्रावळ्या गोळा करून अस्पृश्य लोक उकिरड्यावर नेत असत. काही वेळा त्यांच्यात या उष्ट्या पत्रावळ्याबद्दल मोठे तंटे माजत असत. या अवस्थेत अस्पृश्य समाज होता. केवळ तो माणुसकीहीन बनला होता असे नव्हे तर तसे मानण्यात तो धन्यता मानित होता. मानवी अधःपाताची ती कमाल होती. मी गेली 25 वर्षे झगडून त्यांना सर्वस्वी सुखी करू शकलो नसलो तरी त्यांच्यात जाज्वल्य स्वाभिमान निर्माण केला आहे. अन्यायाविरुद्ध झगडण्याचे सामर्थ्य निर्माण केले आहे. हे काही साधेसुधे काम नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 नोव्हेंबर 1956 रोजी बनारस हिंदू विद्यापीठात विद्यार्थी परिषदेचे उद्घाटन केले. त्या प्रसंगी त्यांनी दिलेले भाषण हे शेवटचे ठरले. त्यांनी विद्यार्थ्यांना बौद्ध धर्माकडे वळण्याचे विनम्र आवाहन केले. तर मित्रांनो, बघूया दुसरा भाग.